नमस्कार मित्रांनो, जिवंत सातबारा कॅम्पेन. राज्यभरात जिवंत सातबारा मोहीम, सर्वसामान्यांना होणार हा मोठा फायदा. नेमके प्रकरण काय, जाणून घ्या सविस्तर माहिती. राज्यातील सातबारा संदर्भात राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सातबाऱ्यावरील सर्व मृत खातेदारांऐवजी वारसांची नावे नोंदवली जाणार आहेत. यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. मोहीम राबवण्यासाठी तहसीलदारांची समन्वय अधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांची नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दहा मे पर्यंत राज्यातील सर्व सातबारे अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली. महाराष्ट्र सरकारने एकोणीस मार्च रोजी राज्यभरात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा एक अध्यादेश जारी केला. बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीचे तहसीलदार संतोष काकडे यांनी चिखली तालुक्यात या संदर्भात एक मोहीम राबवली होती. चिखली तालुक्यातील एकशे एकोणसाठ गावांमध्ये ही योजना यशस्वीपणे राबवण्यात आली होती. शेतजमिनीच्या मूळ मालकाच्या मृत्यूनंतर वारसा आणि ती मालमत्ता वारसदारांच्या नावे करण्याची प्रक्रिया अनेकदा लांबते. ही प्रक्रिया काहीशी वेळ खाऊ सुद्धा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यात अनेक अडथळे येतात. या पार्श्वभूमीवर चिखलीचे तहसीलदार संतोष काकडे यांनी चिखली तालुक्यातील एकशे एकोणसाठ गावांमध्ये जीवनचा जिवंत सातबारा मोहीम यशस्वीपणे राबवली. तहसीलदार संतोष काकडे यांची ही योजना महाराष्ट्र सरकारने राज्यभरात लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यभरात एक एप्रिल पासून ही होणार मोहीम. सध्या फक्त बुलढाण्यात सुरू असलेली जिवंत सातबारा मोहीम आता एक एप्रिल पासून राज्यभरात राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत सातबारा उतार्यावर असणाऱ्या गावातील सर्व मृत खातेदारांची नावे कमी होणार असून त्याऐवजी आता वारसांची नावे लागणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. आवश्यक कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद नसल्यामुळे बऱ्याचदा जमीन व्यवहारामध्ये अनेकदा अडचणी येतात. त्यामुळे राज्य सरकारने जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. सातबाराची आवश्यकता आणि महत्त्व. सातबारा शेती आणि शेतकरी यांचं नातं अगदी घट्ट. तुमच्या शेतीची नोंद, मालकी, शेतीवर मिळणारे कर्ज, हंगामात तुम्ही घेत असलेली पिके, शेतातील झाडं, विहीर या सर्वांची इत्यंभूत लेखाजोखा ठेवणारा सरकारी दस्तावेज म्हणजे सातबारा. त्यामुळेच या सातबाराचे शेतकऱ्यांचे लेखी अतिशय महत्त्व. सातबारा हा शेतकऱ्यांच्या शेतीवरील मालकी आणि हक्काची एक प्रकारची सनद असते. हा सातबारा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रॉपर्टी रेकॉर्ड ही समजला जातोय. सातबारा म्हणजे शेतीचं क्षेत्र, पीक सीमा, शेतीचा मालक याबरोबर पीक कर्ज याची माहिती देणारा शासकीय दस्तावेज. हा सातबारा कृषी संस्कृती आणि जीवनाचा अविभाज्य घटक हे समजला जातो. मात्र अनेक ठिकाणी भ्रष्ट वृत्ती आणि वेळखाऊपणा यातून सातबारा मिळवताना शेतकऱ्यांची मोठी लूट होते. त्यातही शेतीचा मूळ मालक मरण पावल्यानंतर सातबारावर त्याच्या वारसांची नोंद करण्याची प्रक्रिया वेळ, पैसा आणि डोकं खाणारे.
यामुळे अनेक ठिकाणी शेतीचा सातबारा मृत व्यक्तीच्याच नावावर आहे. असे असतील जिवंत सातबारा मोहिमेतील टप्पे. जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात एक ते पाच एप्रिल दरम्यान तलाठी गावात चावडी वाचन करतील. या वाचनादरम्यान न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मृत खातेदारांची यादी तयार करण्यात येणार. सहा ते वीस एप्रिल दरम्यान वारसा संबंधित कागदपत्रे सहा ते वीस एप्रिल दरम्यान वारसा संबंधित कागदपत्रे तलाठ्यांकडे सादर करता येतील. स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी हे वारस ठराव ही फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करतील. एकवीस एप्रिल ते दहा मे या कालावधीत तलाठी यांनी ही फेरफार प्रणालीमध्ये मृत खातेदारांऐवजी वारसाचे नाव नोंदवण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. त्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांनी वारस फेरफारावर निर्णय घेऊन सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून मृत व्यक्तीच्या ऐवजी वारसा व्यक्तीचे नाव सातबारा होईल असे सांगण्यात आले. संपूर्ण प्रक्रियेत समन्वय अधिकारी म्हणून तहसीलदारांची तसेच नियंत्रण अधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. चौदा वर्षापूर्वीच अकोल्यात जिवंत सातबारा मोहिमेची मुहूर्तमेढ. जिवंत सातबारा मोहिमेचा चिखली पॅटर्न म्हणून राज्यभरात गाजावाजा होत असलेली ही योजना पहिल्यांदा चिखलीत राबवण्यात आलेली नाही. चौदा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार अकरा मध्ये अकोल्याचे तत्कालीन तहसीलदार सोम वायाळ यांनी अकोला तालुक्यात ही योजना यशस्वीपणे राबवली होती. यासाठी त्यांनी एक कालबद्ध कार्यक्रमच अकोला तहसील कार्यालयात राबवला होता. तालुक्यात योजना यशस्वी करण्यासाठी त्यांनी कार्यक्रमाचे विविध टप्पे आखले होते. त्या आखणीनुसार त्यांनी दोन महिन्यात संपूर्ण तालुक्यातील सात बारावरच्या नोंदी अद्ययावत केल्या होत्या. असा होता जिवंत सातबारा मोहिमेचा वायाळ पॅटर्न. सर्वात आधी सोम वायाळ यांनी दोन हजार अकरा मध्ये अकोला तालुक्यातील महसूल यंत्रणेतील सर्व घटकांना सात बारावरील वारसांच्या अद्ययावत नोंदीचे महत्त्व पटवून दिले. त्यानुसार गाव पातळीवर काम करत असलेल्या महसूल यंत्रणेतील तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना कामाला लावले. नोंदी अद्ययावत करण्याच्या आवाहनासाठी गावोगाव दौंडी देण्यात आल्या. त्यातून प्रत्येक गावात नोंदी नसलेल्या शेतकऱ्यांची यादी करण्यात आली आणि या यादीनुसार गावनिहाय मेळावे घेण्याचा कार्यक्रम राबवण्यात आला. मोहिमेत ज्या शेतीच्या वारसांच्या संदर्भात कोणतेही वाद अथवा संभ्रम नाही अशा लोकांना गावातच घरपोच सातबारा देण्यात आला होता. यासाठी तहसीलदार गावागावात प्रशासनातील नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, सरपंच, पोलीस पाटील यांच्यासह चावडी वाचनाचे कार्यक्रम घेतले गेले होते. अकोला तालुक्यात अकरा मंडळे आणि एकशे एक एकशे नव्याण्णव गावं असून त्यात सातबारावरील नोंदी वर्षानुवर्ष अद्ययावत होत नाही. त्यामुळे बऱ्याचदा मूळ मालक मरण पावल्यानंतरही अनेक वर्ष सातबारावर मालक म्हणून मृत व्यक्तीचेच नाव असते.
याचा त्रास मात्र पुढे त्या व्यक्तीच्या वारसांना सहन करावा लागतो. संपत्तीविषयक वाद पुढे न्यायालयात गेल्यानंतर तेथे नातेसंबंधातील गुंतागुंतीमुळे निवाड्यात अडचणी निर्माण होतात. त्यातूनच खटलाही लांबत जातो. अनेकदा मयत व्यक्तीच्या नावावर भलत्याच व्यक्तीने कर्ज उचलल्याची प्रकरणे समोर येतात. यातूनच जिवंत सातबाराची संकल्पना तत्कालीन तहसीलदार स्वयं वायाळ यांनी दोन हजार अकरा मध्ये समोर आणली. अकोला तालुक्यात एक जुलै दोन हजार अकरा पासून या अभिनय अभियानाला सुरुवात झाली होती. पंधरा ऑगस्ट दोन हजार अकरा पर्यंत हे अभियान चालले होते. या मोहिमेत एकूण सहा टप्पे होते. दोन हजार अकरा मधील अकोल्यातल्या जिवंत सातबारा मोहीम कार्यक्रमाचे टप्पे. एक, एक जुलै ते दहा जुलै दोन हजार अकरा सातबाराचे चावडीच वाचन. दोन, अकरा जुलै ते पंधरा जुलै दोन हजार अकरा मयतांच्या वारसांना फेरफारासाठी नोटीस वितरित करणे, यासोबतच ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयावर सात दिवसात जाहीरनामा प्रसिद्ध करणे. तीन, पंधरा जुलै ते वीस जुलै दोन हजार अकरा तलाठ्याने रजिस्टर व फेरफार ओढून मंडळ अधिकाऱ्याकडे सादर करणे, यातील हरकती मंडळ अधिकाऱ्याकडे पाठवणे. चार, एकवीस जुलै ते सहा ऑगस्ट दोन हजार अकरा तलाठी फेरफार रुजू करून वारसाच्या नोंदी सातबारावर घेतील. वादग्रस्त प्रकरणांची पडताळणी नायब तहसीलदार करते. पाच, सात ऑगस्ट ते बारा ऑगस्ट दोन हजार अकरा तलाठी मंडळ अधिकारी तहसीलदारांकडे मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीचा अहवाल सादर करते. सहा, पंधरा ऑगस्ट दोन हजार अकरा सात बारा व एकाही मृत मृताची नोंद नाही अशी गोष्ट होईल. अकोल्यात यशस्वी वायाळ पॅटर्न नंतर जिल्हा आणि विभागात झाला होता लागू. मोहिमेत तेव्हा अकोला तालुक्यातील अकरा अकरा मंडळातल्या एकशे नव्याण्णव गावांमधून दोन हजार तेरा मृत व्यक्तींच्या नावे सातबाराची नोंद असल्याचे स्पष्ट झाले होते. सातबारावरील या सर्व नोंदी अद्ययावत करण्यात आल्या होत्या. दोन हजार अकरा मध्ये तत्कालीन तहसीलदार स्वयं वायाळ यांच्या पुढाकाराने अकोला तालुक्यात या योजनेच्या यशस्वीतेनंतर अकोल्याचे तत्कालीन जिल्हा जिल्हाधिकारी मुत्तुकृष्णन शंकर नारायणन ही जिवंत सातबारा मोहीम संपूर्ण अकोला जिल्ह्यात लागू केली होती. त्यानंतर अमरावती विभागाचे तत्कालीन विभागीय आयुक्त गणेश ठाकूर यांनी ही योजना अमरावती विभागात आदरांजली योजना म्हणून लागू केली होती. विविध संवेदनशील उपक्रमांनी गाजली होती वायाळ यांचा अकोला तहसीलदारांचा कार्यकाळ. अकोल्याचे तहसीलदार असताना स्वयं वायाळ यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक दिशादर्शी आणि प्रेरणादायी प्रकल्पांनी मोहिमा राबवल्या होत्या. त्यात शेतकऱ्यांना आत्महत्येच्या विचारापासून दूर सारण्यासाठी त्यांच्या मुलांना सोबत घेत वायाळ यांनी बाबा जहर खाऊ नका ही मोहीम अकोला तालुक्यात राबवली होती. या चळवळीतून आत्महत्येचा विचार मनात आलेल्या अनेक शेतकऱ्यांना नवबळ देण्याचे काम वायाळ यांनी केले होते. याच वायाळ यांनी जिवंत सातबारा मोहीमही राबवून अकोल्यातील आपल्यातील संवेदनेचा परिचय अकोलेकरांना दिला होता. मायबाप सरकार आणि प्रशासन समस्या सोडवण्यासाठी लोकांच्या दारापर्यंत जाणे हीच ग्रामस्वराज्याची मूळ संकल्पना. मात्र स्वातंत्र्याच्या पंचा पंच्याहत्तरी नंतरही दुर्दैवाने या संकल्पनेने आपली पुस्तके आणि चर्चेची चौकट ओलांडली नाही.
जिवंत सातबारा ही मोहीम प्रशासनातील जिवंत आणि सकारात्मक विचारांच्या संचिताची देण आहे. त्यामुळे डिजिटल इंडियाचा नारा देत असताना चौदा वर्षापूर्वीचाच एक पॅटर्न सरकार आणि व्यवस्थेला पुन्हा राबवावा लागतो. हे आपली व्यवस्था आणि सरकारचे एक प्रकारचे अपयशच म्हणावे लागेल. धन्यवाद.